मित्र हो, आपण वेगवेगळे व्हिडिओ बघतो, यूट्यूब असो, फेसबुक असो, सोशल मीडियावरून आपण अनेक यशस्वी शेतकऱ्याचे व्हिडिओ बघतो, कंपन्याच्या जाहिराती बघतो, परंतु त्या जाहिरातींना भुलून आपण कोणताही निर्णय घेऊ नये. आपल्याला कोणत्याही पिकाबद्दल माहिती पाहिजे असेल, विद्यापीठ असेल, कृषी विभाग असेल, यांच्याशी चर्चा करून त्या पिकाचं अर्थशास्त्र कसं आहे, प्रत्यक्ष शेतकऱ्याचे अनुभव कसे आहेत, हे एकूणच आपण एखाद्या पिकाची लागवड करायला पाहिजे. अशाच एका युवा शेतकरी यांच्या शेतात आपण आज जाणार आहोत. त्यांचं प्रत्यक्ष खजूर शेतीमध्ये त्यांनी लागवड केलेली आहे. त्यांनी असंच यूट्यूबवर व्हिडिओ बघून एक चांगल्या पद्धतीनं खूप मेहनत घेऊन व खूप पैसे खर्च करून खजूर लागवड केलेली आहे. अनेक कटू गोड अनुभव त्यांना आलेले आहेत, तर त्याविषयी आपण चर्चा करूया. शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण आज हदगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथे गणेशराव पावडे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. एक फील्ड व्हिजिट करत असताना आपल्या गावचे सहाय्यक कृषी अधिकारी श्री पवार साहेब, तर श्री गणेशराव पावडे यांची ओळख करून द्या पवार साहेब एकदा.
शेतकरी गणेश विजयराव पावडे सुशिक्षित शेतकरी आहेत. सध्या ते पोलीसमध्ये पण आहेत आणि शेती तर इतकी तटून करतात की दिवस रात्र शेतीत राबतात.
हे 7 वर्षाचं झाड आहे.
बर
मागच्या वर्षी मला 1.25 लाख रुपये झाले होते.
बरं
मागच्या वर्षी टोटल माल माझा गळाला होता, तर ह्याला पाणी लागलं होतं, त्याच्यामुळे जास्त माल गळाला होता. तर ह्या वर्षी मी काय केलं, ही पन्नी लवकर टाकली आणि त्याच्यावरती ही चिकट टेप आहे, हे ब्राऊन टेप हा लावला, त्यामुळं आत पाणी गेलं नाही आणि हा माल त्याच्यामुळं टिकलेला आहे आतापर्यंत.
बरोबर. म्हणजे पावसाच्या पाण्यापासून संरक्षित करण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीनं.
हो हो,
बरं, एका झाडाला किती घड लागतात असे?
एका झाडाला तुमच्या मेहनतीवर आहे आणि झाडाला ट्रेस बसणं त्याच्यावर पण आहे.
बरं बरं.
मोस्टली याला जास्तीत जास्त 10 घडापर्यंत लागते, तर कमीत कमी 6पर्यंत.
आणि एका घडाचं वजन अंदाजे
एका घडाचं वजन अंदाजे एक 10 किलो धरून चला सरासरी.
म्हणजे 1 क्विंटल सरासरी ॲव्हरेजमध्ये एका झाडाला निघू शकतात.
हो हो, सरासरी राहतं.
म्हणजे
30 बाय 30 वर 2.25 एकरमध्ये आहे आपलं.
2.25 एकरमध्ये किती झाड आहेत पूर्ण?
हो, 108 झाड लावले होते.
108 झाड. मार्केटिंग कसं आहे याला? म्हणजे कुठं विकता तुम्ही याचं? हे विकता कुठं?
मी हातावरच विकायलो,
बरं बरं. काय भाव भेटतो याला?
मी हातावर विकायलो याला 100 रुपयानं.
बरं, 100.
नमस्कार. आता हे जे खजुराचं झाड आहे, हे साधारणतः आपण याचं उत्पन्न किती वर्षापर्यंत घेऊ शकतो?
याचं कमर्शियल आपण उत्पन्न एक 30-35 वर्षापर्यंत घेऊ शकतो. इस्रायल झालं, अरब कंट्री झालं, तर तिकडं 30-40 वर्षापर्यंतच्या बागा आहेत.
म्हणजे तिकडं काय डॉर्फ व्हरायटी आहेत का उंच वाढणार आहेत?
नाही नाही नाही, सेम व्हरायटी हीच आहे. ही व्हरायटी तिकडनंच आलेली आहे. ही बरी व्हरायटी आहे, ही इराणमधून आलेली आहे.
इराणमधून आले.
हां,
तुमचा अनुभव काय आहे? शेतकऱ्यांनी कसं कशा पद्धतीने याला हे केलं पाहिजे?
आता याच्या मागं वळायला तर मला वाटतं आपल्या इकडं हे एवढं सक्सेस नाही आहे. त्याच्यामुळं आपल्या लोकांना आपल्या ज्या रिजनमध्ये जे फ्रूट येतात जसं की सिट्रस वर्गीय जेवढे पण आहेत त्याच्यामध्ये उतरायला पाहिजे.
येस, हो, ते सुरुवातीचा खूप खर्च आहे, कारण की मुख्यतः रोपाची किंमत, या एकाच रोपाची किंमत काय आहे त्याची, म्हणजे 4800 रुपये एका रोपाची किंमत आहे.
सुरुवातीचा हा हो 4800 रुपये एक रोपाची किंमत पडेल.
आणि एकरी आपण एक ॲव्हरेजमध्ये 65 रुपये जरी लावली तरी पण आपल्याला म्हणजे प्रचंड खर्च सुरुवातीला आहे हा लागवडीचा, बरोबर.
याच्यामध्ये प्रुनिंग कर.
की खजुराची शेती करावं असं आपल्याला का वाटलं आणि कसं सुचलं आणि हा शेतीमध्ये तुम्हाला वळावं असं का वाटलं, याबद्दल थोडीशी माहिती द्या आम्हाला.
नाही, शेतीमध्ये मुळात आम्ही ह्याच्याकडे वळलो ते आम्ही नागपूरचे सेवी थेंगवाल नावाचे व्यक्ती आहेत, त्यानं फर्स्ट टाइम महाराष्ट्रात केलं होतं. तर त्यांचं आम्ही यूट्यूबला व्हिडिओ बघितले आणि ते त्यावेळेस त्यांचं पहिलाच फॉर्म होता आणि त्याला कॉम्पिटिशन शेतकरी नव्हते, माल येत नव्हता एवढा, गुजरातमध्ये पण कमी लागवड होती. त्यावेळेस त्यांचा फर्स्ट बाग असल्यामुळे त्यांना चांगलं उत्पन्न झालं आणि त्यांचे बरेचसे यूट्यूबला व्हिडिओ होते, ते ऐकून आम्ही याच्याकडे वळलो होतो. बेसिक त्याच व्हिडिओकडनं आम्ही याच्याकडे वळलो होतो. असं विच नाही, हे सोशल मीडियामुळं बऱ्याच चांगली माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचायली, पण काही चुकीची पण माहिती पोहोचायली. त्या शेतकऱ्यांना म्हणजे आपल्या रिजनमध्ये खरंच हे पीक येतं आहे का याची बेसिक माहिती जे आपले विद्यापीठ आहेत किंवा जे कृषी विभाग आहे त्यांच्याकडनं घेऊन, किंवा आपल्या ज्या रिजनमध्ये याच्या आधी जे पण माझ्याकडे आता लिंबूची शेती आहे, मी लिंबूमध्ये 5 लाख रुपये काढलेत 157 झाडामध्ये. आणि हे जे होतं याचे मी व्हिडिओ बघितले तर त्यावेळेस याच्यामध्ये सांगत होते की याच्यात 10 लाख रुपये, 50 लाख रुपये, 60 लाख रुपये हे सांगत होते. तर ते बघून मी याच्याकडे वळलो होतो. पण आपल्या इथं जे मुळात येत आहे ते लिंबू आहे, संत्रा आहे, आंबा आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं सांगायचं की यूट्यूबची किंवा जे काही सोशल मीडियावर माहिती येते याची खात्री करूनच किंवा कृषी विभागासोबत खात्री करूनच ती माहिती घेऊनच आपण शेती केली पाहिजे, बरोबर?
हा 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 हो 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 बरोबर आहे. हे माहिती घेऊनच केलं पाहिजे, कारण की आता हे ठीक आहे, आता माझ्याकडं जमीन भरपूर आहे, शेती व्यवस्थित आहे आणि पाठीमागे मला सपोर्ट नोकरीचा पण आहे, त्याच्यामुळं मी याच्यातून सावरू शकलो. सर्वसामान्य शेतकरी जर याच्यात जर अडकला तर तो नुकसानीत जाईल.
नक्कीच नुकसान होऊ शकते.
हां.